श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. मी सुद्धा नीट आहे, आता बऱ्यापैकी नीट आहे. आणि तुम्ही सगळ्यांनी माझी खूप काळजी घेतलीत, मला खूप विचारलं, मला खूप सल्ले दिलेत, कुठं जाऊन ये, स्वामींकडे जाऊन ये, आईकडे जाऊन ये. त्या सगळ्याबद्दल, त्या सगळ्या तुमच्या प्रेमाबद्दल अतिशय तुमचे मी धन्यवाद मानते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सुख दुःख हे आयुष्यात येत राहतं. कुणाच्या आयुष्यात सुख जास्त असतं, कुणाच्या आयुष्यात दुःख जास्त असतं, तर कुणाच्या आयुष्यात सतत एक झाली की दुसरी अडचण ह्याला तोंड द्यायचं असतं. पण मी स्वतः या गोष्टींना सगळ्यांना स्वामींची परीक्षा मानते. आयुष्यात कितीही फैज येऊ दे, तसं तर सुखाची आणि माझी कल्पना थोडी वेगळी आहे आणि दुःखाची आणि माझी नातं थोडं वेगळं आहे असं म्हटलं तरी चालेल. कारण माझ्या आयुष्यात मी जास्त पाहिले आहेत ते खाच खळगे आणि जास्त म्हणजे जास्त मी व्यत्यय बघितलेले आहेत. पण तरीही मी कधीही न हारता न खचता प्रत्येक गोष्टीतून मार्ग काढत आजपर्यंत पुढे गेलेली आहे आणि यापुढेही जाईन. त्यामुळं मला मला माझं मी स्वतः माझं कुटुंब कसं नीट ठेवायचं किंवा कसं बॅलन्स करायचं हे आता चांगलं शिकले आहे मी, म्हणजे आयुष्याकडूनच शिकलेली आहे. आणि स्वामी भक्तीत मी इतकी लीन असते की मी सगळं काही माझं आयुष्य स्वामींवर सोपवून टाकलं आहे. मला कशातच काही वाटत नाही, कुठलंही दुःख येऊ दे, सुख आलं तरी मी कधी हे होऊन जात नाही, हुरळून जात नाही आणि दुःख आलं तरी मी कधी डगमगून जात नाही. कारण बॅलन्स ठेवला आहे महाराजांनी स्वतः. महाराजांचा हात आहे आपल्या सगळ्यांच्या डोक्यावर आणि जोपर्यंत महाराजांचा हात आहे तोपर्यंत आपल्याला कशालाच घाबरण्याची गरज नाही असं मला वाटतं. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. राहू आणि केतू हे दोन्ही ग्रह मजबूत करण्यासाठी. जेव्हा हे दोन्ही ग्रह आपले स्ट्रॉंग नसतात तेव्हा आपल्या आयुष्यामध्ये इतक्या मोठ्या मोठ्या अडचणी येतात, एवढे दुःख येतात. आणि ज्यावेळेस राहू आणि केतू आपले स्ट्रॉंग होतील त्यावेळेस निम्म्या अडचणींना तर आपण असेच तोंड देऊ शकतो. आणि आयुष्यामध्ये खूप साऱ्या गोष्टींमध्ये बदल होतो जेव्हा आपल्यावर राहू केतू प्रसन्न असतात. राहू एकदा बिघडला तर आपल्या आयुष्यात इतके निरनिराळे की तुम्ही कल्पनाही केले नसतील असे प्रॉब्लेम, की अरे हे काय चाललंय नक्की असं म्हणण्याची वेळ आपल्याला राहू केतू ग्रह आणतात. तर अगदी एक छोटासा उपाय आहे जो मी तुम्हाला सांगणार आहे.
जर तुम्ही हा उपाय केला तर तुमच्याकडे पैशाची आवक राहील, पैशाची कमतरता तुम्हाला भासणार नाही, खूप चांगल्या घटना घडतील. कित्येक वेळेस तर उद्या काय होणार आहे आज तुम्हाला समजू लागेल, एवढा चांगला रिझल्ट तुम्हाला या उपायाने जाणवेल. हा उपाय कधी करायचा आहे राहू आणि केतूची कृपा होण्यासाठी, तर हा उपाय रविवारी, शनिवारी किंवा बुधवारी सकाळी तुम्हाला करायचा आहे. सकाळी करा, दुपारी करा, कधीही करा, मात्र वार आहे रविवार, शनिवार आणि बुधवार या 3 वारातच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. काडेपेटी म्हणजे दारूखाना ज्याला आपण म्हणतो तो सगळा राहूशी निगडीत आहे, जो सगळं दारू ही सगळं तबाह करण्याचं म्हणजे वाट लावण्याचं काम करते. त्यामुळे राहू तिथं बसलेलाच असतो की कुणाचं आयुष्य मी बाद करतो. म्हणजे थोडक्यात काय की दारूचा काडेपेटीला सुद्धा छोटीशी बघा दारूच असते पुढं, किंवा फटाके असतील, दारू पिण्याची दारू असेल, या सगळ्यामध्ये राहू बसलेला असतो. म्हणूनच ज्याचा राहू खराब असतो ते व्यसनाधीन सुद्धा होतं. न न व्यसन करणारी माणसं पण अचानक व्यसन करू लागतात, संगत बिघडू लागते, असे अनेक प्रकार घडतात. तर याच्यासाठी आपल्याला एक काडेपेटी घ्यायची आहे. रविवारी, बुधवारी किंवा शनिवारी एक काडेपेटी घ्यायची आहे आणि त्यामध्ये एक चंदनाचं लाकूड ठेवायचं आहे. आता चंदनाचं लाकूड छोटंसं त्यात ठेवायचं आहे, अगदी कापून ठेवलं तरी चालेल, किंवा नर्सरीमध्ये तुम्हाला चंदनाच्या झाडाचं रोप मिळतं, रोप छोटंसं मिळतं, त्याची मुळी काढा, ती थोडीशी वाळवा किंवा तशीच ठेवली तरी चालेल, काडेपेटीत घालून ठेवायची आहे ती. पानं काढा त्याची, त्याची मुळी आहे ती काडेपेटीच्या आतमध्ये ठेवा आणि त्यानंतर तुम्हाला निळ्या रंगाने पूर्ण ती काडेपेटी लपेटून टाकायची. निळ्या रंगाचा धागा, मलमली घ्या, कॉटनचा घ्या, कोणताही घ्या, निळा रंग असावा. निळा रंग हा राहूशी निगडीत आहे, चंदन राहूशी निगडीत आहे आणि शिवाय काडेपेटी सुद्धा राहूशी निगडीत आहे. या तिन्ही गोष्टी राहू केतूशी निगडीत आहेत. तर तुम्हाला ओम राम राहवे नमः, ओम राम राहवे नमः, पुन्हा एकदा सांगते, ओम राम राहवे नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला ते मूळ त्यात ठेवून निळ्या रंगानं ते बांधून टाकायचं आहे. काडेपेटी पूर्ण पूर्ण काडेपेटीला जेवढा वेळ मावेल तेवढा वेळ, एक रीळ जरी संपवलं तरी हरकत नाहीये. आणि घराचा नैऋत्य कोन शोधायचा. आता घराचा नैऋत्य कोन कसा शोधायचा, तर आपल्या मोबाईलमध्ये कंपास ॲप असतो, तो ॲप उघडायचा, बरोबर नैऋत्य कोन कुठं दाखवतायत बघायचं. घर भाड्याचं असू दे, स्वतःचं असू दे, उपाय करू शकता. नैऋत्य कोनमध्ये काहीतरी वर जड वस्तू ठेवा आणि त्याच्या खाली ती काडेपेटी दाबून ठेवा. जड वस्तूचा अर्थ एखादं रोप लावलं तरी चालेल, नकली रोप लावलं तरी चालेल, एखादा बॉक्स जड ठेवला तरी चालेल, एखादी कपड्याची बॅग ठेवली तरी चालेल, तुमच्या आहे ना, म्हणजे एखादा फ्लॉवर पॉट ठेवा, त्याच्या खाली ती काडेपेटी ठेवा, कशाखाली तरी ती दाबून ठेवायची आहे. हे ज्या उपाय आहे तो तुमच्याकडे धन आकर्षित करण्याचं काम करेल, तुमचा राहू आणि केतू स्ट्रॉंग करण्याचं काम करेल आणि तुमच्या आयुष्यामध्ये चमत्कारिकरित्या चांगले बदल घडतील. अर्थातच उपाय करून भागला असं नाही, अंथरुणावर झोपून पडून आपल्याकडे कुठूनही पैसा येणार नाहीये. यासोबत तुम्हाला कष्ट करायचे आहेत, तुमचे कर्म अतिशय चांगले ठेवायचे आहेत.
कर्म इतकं रोख ठेवा की तुम्हाला देवानं देताना विचार नाही केला पाहिजे की यानं हे हे वाईट काम केलंय, मी ह्याला कसं देऊ. इतकं चांगलं वागण्याचं, झालं गेलं, कालपर्यंत वागलं असाल कालपर्यंतसाठी सोडून द्या, आजपासून नीट वागा. कर्म ज्याचं चांगलं असतं त्याच्या आयुष्यात कशाचीही कमतरता भासत नाही. कायम चांगलं करत राहा. तुमच्याकडून कुणाचंही मन नकळत जरी दुखवलं गेलं असेल तरी रोज त्या गोष्टीबद्दल माफी मागा. कुणाशीही शत्रुत्व धरू नका. या गोष्टी जर तुम्ही आयुष्यात पाळाल तर तुम्हाला आयुष्यात तशीही कशाचीच कमतरता भासणार नाही. या उपायाने तुमच्या आयुष्यात खूप सारा बदल घडेल, खूप साऱ्या घटना चांगल्या घडतील. मुळात तुमचे ग्रह स्ट्रॉंग होऊन तुमच्या आयुष्यात जी धनाची सततची कमतरता आहे ती कमी होण्यास मदत होईल आणि तुमचं आयुष्य चांगलं होईल. म्हणजे तुम्ही जे पैसे कमवताय त्यामध्ये वाढ होण्यास सुरुवात होईल. आणि कितीही नाही म्हणा तुम्ही, आपण खूप वेळा असं भावनेच्या भरात म्हणतो की पैशाला काय महत्त्व द्यायचंय, पैसा आजचा उद्या येईल, पण नाही, आजचा उद्या कधी येत नाही. तर आजचा दिवस वाया गेला तर आजचा दिवस आपल्याला उद्याच्या आयुष्यात कालचा दिवस कधी मिळत नाही. त्यामुळे येणारा रोजचा दिवस महत्त्वाचा बाळगायचा आणि आपलं काम, कर्म, कष्ट, आपली कर्तव्य हे सर्व काही करत राहायचं. देणारा देत राहील, आपण त्याची वाट बघायची, महाराजांवर विश्वास ठेवायचा, महाराजांच्या सेवेत कमी पडायचं नाही आणि आयुष्यात सगळ्यांसाठी काही ना काही चांगलं करत राहायचं. या उपायाने तुम्ही नक्कीच धनवान बनाल अशी आशा व्यक्त करते. आणि बनलात तर त्याच्यातले पैसे गोरगरिबांसाठी नक्की वापरा. स्वार्थीपणानं कधीही वागू नका आणि नाही वागणार आपला स्वामी परिवार, हीच आशा व्यक्त करते. आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.